उपमुख्यमंत्री <laughs> अजितदा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जुन्नर तालुक्यात पर्यटनाविषयी आयोजन केलं गेलं होतं पर्यटनाविषयी जुन्नर तालुक्यात अनेक वर्षापासून काम करताय तुम्हाला बोलवणं होतं का आणि एकंदर अशाताई केलेली निदर्शनं त्यांना दवाखान्यात ऍडमिट करावं लागणं या सगळ्या तुम्ही कसं पाहताय अतिशय गंभीर बाब आहे आणि या तालुक्याच्या आमदारांनी सर्वांची फसवणूक केलेली आहे पहिली फसवणूक स्वतःच्या मंत्री म्हणजे ज्या पक्षाचे नेते दादा दा पवार यांची फसवणूक आत्र बिनकींनी केली पर्यटनाची जर मीटिंग जर तुम्ही लावताय शासकीय अशा वेळेला त्यांची जबाबदारी की हा पर्यटन तालुका दोन हजार अठरा मध्ये कोणी केला तर तो शरद सोडवणे केला मग त्याचं पहिलं प्रमुख आमंत्रण शरद सोडवणे पाहिजे होत दुसरं आमंत्रण आमचे सहयोगी ज्या ज्या बरोबर आम्ही काम करतो ही पार्टी आता देशात राज्यात काम करत ती भारतीय जनता पार्टी आहे आणि त्या खात्याच्या कामकाजामध्ये पर्यटन म्हणून भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख म्हणून आशात्या यांना त्या ठिकाणी मंत्रित करायला पाहिजे होते आणि पर्यटन हा असा विषय आहे की याच्यामध्ये सर्व लोकांचा समावेश व्हायला पाहिजे होता पण यांनी ही मीटिंग स्वतःपुरती केंद्रित केली आम्हाला भूम नाही यांना नक्की काय साध्य करायचे कुठल्या कुठल्या पद्धतीने हे राजकारण करायला म्हणजे श्रेयवाद जर तुम्ही घालण्या पद्धतीने घेणार असाल तर लोक तुमच्यावर मात्र निंदा करतील तुम्हाला मात्र या सगळ्या बाबतीमध्ये फार मोठ्या परिणामाला सामोरं जावं लागेल अशा त्यांनी जो आजचा उद्रेक केला तो माझ्या दृष्टीने की ज्यावेळी एका शास्त्रावरून थांबायचं एका शास्त्रामध्ये था। बरोबर राहायचं एकत्र म्हणून काम करायचं आणि प्रशासकीय बाबीमध्ये मात्र तुम्ही एकटे श्रेय घेण्यासाठी पडायचं ही बार ज्या वेळेला अशात लक्ष झाली किंवा माझ्या लक्ष झाली मी फार उशीर कार्यक्रम काल मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम असल्यामुळे कर आज सगळी महत्वाच्या दोन तीन जवळच्या दृष्टी असल्यामुळे मला यायला थोडा उशीर झाला नाही तर हे विचारण्यासाठीच मी त्या मीटिंगला यायला निघलो होतो मग त्याच्या आधी हा सगळा प्रकार घडला पण अशा त्यांनी जो पाऊल पाऊल उचललंय ते माझ्या दृष्टीने अतिशय योग्य पाऊल आहे आणि आमची जी युती आहे त्या दृष्टीने अतिशय गंभीर पावलं आहे वास्तवच नाही पाहिजे आणि अतुल हे समजा पोरकळ आहेत पण तर हुशार आहेत ना ज्या व्यक्तिमत्वाने दहा वर्ष तुम्ही महाराष्ट्र राज्याचं अर्थकारणामध्ये तुम्ही ज्या वेळेला तुम्ही बजेट मांडलंय तुम्ही हुशार आहात तुम्ही पालकमंत्री चौसंग झालेले आहेत पुणे जिल्ह्याचे आणि अशा व्यक्तिमत्वाने या ठिकाणी आपण या मिटिंगला सर्व समाजाची लोक सर्व माझ्या पक्षाची लोक मग त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे सरकारच्या सन्मान्य मुख्यमंत्र्यांची माणसं आली का देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या असलेल्या पक्षातली माणसं आलीत का आणि मग राष्ट्रवादीची माणसं आली का ही आता चुकावं माझ्या दृष्टीने ही बाब अतिशय चुकीची आहे आणि अशा ताईला वास्तविक तसं काय कारण म्हणून तुम्ही पोलीस त्या ठिकाणी आले आंदोलन केलं म्हणजे काय चूक केली काही का? लोकशाही नाही का दादा ठोकशाही काही सुनील तटकरे असं म्हणतात हो, हो, की अजितदा समर्थन करत किंवा या मी समर्थन करत ते म्हणतात हा कोणत्या प्रशासकीय कार्यक्रम नव्हता तर हा आमच्या पक्षाचा कार्यक्रम होता त्यामुळे भाजपला निमंत्रण देण्याचं काही कारण नव्हतं तटकरे साहेबांना मी विनंती करून सांगतो साहेब की तुम्ही जरी मोठे असाल तर तुम्हाला इथे बारकावे माहीत नाही सत्य लपवायला तुम्ही असत्य बोलत काही कारण नाही इथले तहसीलदार इथले बीडीओ इथले फॉरेस्ट खात या सर्वांनी या गोष्टीची संमती दिली ही पर्यटनाची पर्यटनाचे सगळे अधिकारी सगळे ऑफिसर यांनी सर्व बोलून घेतल्या बोर्ड सुद्धा तोच होता पर्यटनाचा आढावा भेटेल आणि सर्व सरपंचांना फोन केले या जवळजवळ सगळ्या सरपंचामध्ये काही ग्रामपंचायती भारतीय जनता पार्टीचे आहेत काही ग्रामपंचायती या एकनाथ शिंदे साहेबांच्या आहेत आणि काही ग्रामपंचायती आजी आता राष्ट्रवादी पार्टीचे आहेत काही काँग्रेसच्या विचाराच्या आहेत या सगळ्या सरपंचांनी आम्हाला फोन केला विचारलं की साहेब हा आढावा बैठक घेतली आहे शासनाचे फोन आहेत आणि विशेष म्हणजे आतुल बँकेच्या कार्यालयातून फोन आहे मग आम्ही काय करायचं अरे म्हटलं आम्ही जबाबदार लोक केलं मलाच फोन नाही अजूनपर्यंत विचारलो नाही युती मधल्या सरकारमध्ये आम्ही असून मग कसं करणार तुम्ही ठरवा हे तु दोन दिवस झाले पित्त आहे आणि हे गंभीर आहे तटकरे साहेबांनी हे माहित नाही आणि शिवभूमीच्या बाबतीत बोलताय तटकरे साहेब आज तुम्ही यावेळेला आलात पुढच्या वेळेला शिवभूमी तुम्ही तुम्ही रायगडच्या मातेतले आहात निदा छत्रपती शिवरायांनी आपला राज्याभिषेक केला त्यामुळे असं खोटं नाट्य म्हणून काय मिळवणार तुम्ही मंडळी सुधारा अजूनही वेळ गेलेली नाही कोणीही अन्याय सहन करणार नाही आणि कोणीही तुमचे गुलाम होणार नाही सन्मान द्या आणि सन्मान घ्या अशा त्याने जे केलंय माझ्या दृष्टीने योग्य आहे त्याची तब्येत बिघडली मी त्यांना भेटायला आलोय हो परिस्थिती आता स्थिर आहे मन वास्तविक त्यांना धरपकड करणं कार्यकर्त्यांना धरपकड करणं अरे कुठल्या देशाचा आपण वावरतोय कुठल्या राज्यात आपण वावरतोय जे काही अतिरिक्त आहेत जे काय म्हणजे ही जे लोकप्रतिनिधी लोक काम करतात काय चाललंय कधी आमच्या बाबू पाटीलच्या घरावर गाडी पाठवतात पोलीस स्टेशन आमदार अतुल बिनके लोकनियुक्त सरपंचा घरावर गाडी पाठवतात त्यांना बोलवायला बोलवून गेला सलमानपूर्वक सन्नपूर आणि आम्ही लोकांची कामं करणारी मंडळी पद्धतीने तुम्ही प्रशासन मी आहे हा कारभार आहे जो हा कारभार अतिशय घालणार आहे आणि वास्तविक त्यांना त्याचं भान नाहीये त्यांनी आजित दादांना सुद्धा प्रकरणामध्ये दहा बदनाम केले असं आमचं म्हणणं आहे दादा तुम्ही एकनाथ शिंदे गटामध्ये आहात मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भामध्ये तुम्ही काय मागणी करणार आहात मुख्यमंत्र्यांकडे मागणी म्हणजे तुम्ही आंबेगावमध्ये पण काल निश्चित झाला आमच्या पक्षाकडून अ नाहीये एकनाथ शिंदे हे राज्यातले सगळ्यात लोकप्रिय मुख्यमंत्री असं मी म्हणतो त्या पक्षा जिल्हा प्रमुख म्हणून नाही सर्वसामान्य म्हणून अतिशय कामाचा माणूस अतिशय चांगला माणूस वेळ देणारा माणूस लोकांना उपलब्ध होणारा माणूस चोवीस तासापैकी वीस तास काम करणारा माणूस आणि तुम्ही पाहिले कालचा रिपोर्ट जो घेतला आहे प्रशासकीय लेवलचा सगळ्यात जास्ती फायल नव्वद टक्के फायदे त्यांनी शॉर्ट आऊट केलेले हे मी म्हणतो म्हणून नाही हे प्रशासकीय रिपोर्ट आहे प्रशासनाचा अशा मुख्यमंत्र्यांना फोटो टाकलेला लाल वाटायला कार्यक्रम राबवणार ह्या जिल्ह्यामध्ये आमच्या मदती तुम्ही गेला निवडणुकीला आणि तुम्ही मुख्यमंत्र्यांचा फोटो टाकणार नाही हे कसं होणार बघा छत्रपती शिवरायांनी हो म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा फोटो नाही आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना फोटो द्या असं माझं मत आहे तुम्ही चेक करा हे आता भारतीय जनता पार्टी तालुका प्रमुख आहे मला जे माझ्या कालपासून बाबुराव यांनी आम्ही बरोबर काम करतो सगळे मग तुम्ही मुख्यमंत्र्यांबरोबर कारभार करायचा त्या खात्याचे तुम्ही एक मंत्री आहात आणि तुमच्या बोर्ड प्रोटोकॉल येत नाही का अजितदादा तुमच्यासोबत प्रोटोकॉल येत नाही का तुम्हाला लोक विचार विचारता तुम्हाला करायला लागतात का आणि मग तुम्हाला विचारून जर सगळे जर बोर्ड लागत असतील तर तुम्हाला असं वाटलं कसं काय की मुख्यमंत्री टाळावेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस टाळावेत आणि याला सोडून आपण आपलं फक्त चांगको हे तुम्हाला योग्य वाटतंय का अतिशय म्हणजे झालेली गोष्ट माझ्या दृष्टीने आजही सरकारच्या दृष्टीने आणि लोकांमध्ये हा जो विषय गेलेला आहे तो महायुतीला धोकादायक आहे येणाऱ्या निवडणुकांमुळे जुन्नर तालुक्यातील महायुतीमध्ये कुठेतरी धुसफूस असलेली पाहायला दिसते त्या अनुषंगाने बघा आमच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो की सगळ्यांनी एकत्र थांबलं पाहिजे पण जर याला नेते बल देत असतील अजित दादांनी वास्तव या सगळ्या गोष्टी समजून घ्यायला पाय होते आणि आतून बिंके पोरकड माणूस हो त्याला कळत नाही प्रशासन कसं चालवावं काय कसं वाजावं कसा डायलॉग करावा त्यामुळे मला असं वाटतं की शिवभूमीचा आव्हान आहे की अशा पद्धतीच्या आमदारांनी शिवभूमीची इज्जत वारंवार घालवणं हे आम्हाला सुद्धा योग्य वाटत नाही